नमस्कार मित्रांनो, मी अमर SpardhaMitra चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई भरती. मित्रांनो, ही पोलीस शिपाई भरती आहे पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीणसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर मित्रांनो बघा, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आलेली आहे आणि ती आहे पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीणसाठी. तर एकूण जागा किती आहेत? तर एकशे सदुसष्ट पदे त्यासाठी आहेत. आता मित्रांनो पाहूया सविस्तर अशी जाहिरात. मित्रांनो, सर्वप्रथम सूचना, आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता मित्रांनो तुम्हाला सांगितलं टोटल जागा किती, एकशे सदुसष्ट आहे तर ठाणे ग्रामीणसाठी. या एकशे सदुसष्टपैकी अनुसूचित जातीसाठी आहेत बघा एकूण बावीस जागा. या बावीस जागापैकी सर्वसाधारण उमेदवाराला सात, महिलाला सात, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक, माजी सैनिकला तीन, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दलसाठी एक आहे. नंतर मित्रांनो बघा, अनुसूचित जमातीसाठी शून्य आहेत. नंतर वी ज अ विमुक्त जाती गट अ साठी पाच जागा आहेत. या पाच जागेपैकी सर्वसाधारणला दोन आहेत, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी एकूण चार जागा आहेत. या चार जागेपैकी सर्वसाधारणला आहेत दोन, महिलाला एक आहे, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतो भ ज क भटक्या जमाती गट क साठी एकूण सहा जागा आहेत. या सहापैकी सर्वसाधारणला तीन आहेत, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं भ ज ड भ ज ड साठी शून्य. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला तीन जागा आहेत. या तीनपैकी सर्वसाधारणला एक आहे, महिलाला एक आहे, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं ई मा व इतर मागासवर्गीय, ओके, म्हणजे ओबीसी कॅटेगरीला एकूण बत्तीस आहेत. या बत्तीसपैकी सर्वसाधारणला सात आहेत, महिलाला दहा आहेत, खेळाडूला दोन आहेत, प्रकल्पग्रस्ताला दोन, भूकंपग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला पाच, अंशकालीन पदवीधरला दोन, पोलीस पाल्याला एक आणि गृहरक्षक दलसाठी दोन. नंतर येतं S C B C special economically backward क्लाससाठी टोटल आहे सतरा. या सतरापैकी बघा सर्वसाधारणला चार, महिलाला पाच आहेत, खेळाडूला एक आहेत, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दलला एक आहे. नंतर येतं ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकसाठी सतरा आहेत. या सतरापैकी सर्वसाधारण उमेदवाराला चार, महिलाला पाच, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दलला एक. तर मित्रांनो अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरीला आहे टोटल एकसष्ट जागा. या एकसष्टपैकी सर्वसाधारण उमेदवाराला बावीस, महिलाला सतरा, खेळाडूला तीन, प्रकल्पग्रस्ताला तीन, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधरला तीन, पोलीस पाल्याला एक आणि गृहरक्षक दलाला तीन येतं. अशा पद्धतीने टोटल एकशे सदुसष्ट जागा आहे. आणि अनाथ उमेदवारासाठी किती, तर एकूण रिक्त पदांच्या एक टक्के म्हणजे दोन पदं हे अनाथ उमेदवारासाठी देण्यात आलेले आहेत. ओके, आता मित्रांनो बघा, जर तुम्हाला काही अडचणी असतील म्हणजे परीक्षा फॉर्म भरत असताना तर तुम्ही हा पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयातील दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन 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 पाच तीन चार दोन सात आठ चार या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.